ज्ञान नाही, विद्या नाही, ती खेळाची गोडी नाही, बुद्धी असून ती चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवाजी पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्य आहे. त्यावेळी बायांनी उंबरा ओलांडण्याची प्रथा नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि आपली घरातली चूल. स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता आणि तो म्हणजे शिक्षण. मग ज्योतिबा आले की माझ्याकडं पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. आणि झाला झाला सुरू माझा अभ्यास. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, काना मात्रा वेलांट्या आकार उकार सारं सारं मी लिहायला शिकले, वाचायलाही शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच अशातच 1 जानेवारी, हो, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका झाले. अहो, शाळेत जाताना शेण फेकलं मी सहन केलं, दगडफेक केली तीही मी सहन केली, शिव्या दिल्या तरीही मी सगळं सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. हो, सावित्रीची मी सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्री माईही झाले. अहो, बघता बघता आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. सती प्रथा, केशवपण अशा चुकीच्या रूढी परंपरांवर आम्ही विरोध केला, कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचाच. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एक तास शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली तर ती अख्ख्या घराण्याला शहाणं करू शकते. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. मनपूर्वक धन्यवाद.
अहिल्यादेवी होळकर बोलते. आधुनिक भारताच्या इतिहासातले एक सोनेरी पान असलेल्या, स्वतःच्या आयुष्यात आख्यायिका बनून राहिलेल्या अहिल्याबाई होळकरांच्या म्हणजे माझ्या जन्माचे त्रिशताब्दी वर्ष सर्वत्र साजरे होत आहे. मौखिक शिक्षणाची परंपरा जेव्हा लौकिक शिक्षणाची होती, त्या काळात माझा जन्म झाला. त्या परंपरेत आई जिजाऊ व छत्रपती शिवाजींच्या गोष्टी, रामदास व तुकारामांचा तत्वबोध, रामायण व महाभारताच्या युद्धकथा, राम व कृष्णाची चरित्रे, सीता व द्रौपदीचा कणखर बाणेदारपणा, वेद काळातल्या गार्गी मैत्रेयींनी केलेले दैदिप्यमान वादसंवाद, मुक्ताबाई जनाबाईंनी परमेश्वराला केलेले रोकडे सवाल मला लहानपणी धार्मिकता, सात्विकता, आध्यात्मिकता, समर्पण, सेवा व वैराग्यभाव हा माझ्यात मुरल्यामुळे मी विविध अंगी विचार करू लागले. अहल्या म्हणजे या नांगरलेली जमीन, पण माझ्या व्यक्तिमत्वाची अनाघ्यात सुपीक जमीन कसदार होती. माझ्या व्यक्तिमत्वात सनातन गोष्टींचे बीज पडले, फळले, फुलले, त्याला तोड नाही. मी विश्वनायिका कर्तृत्वाच्या मानाने आजपर्यंत अप्रकाशित राहिली, दुर्लक्षित राहिली असे खेदाने म्हणावे लागते. मी जनतेची सुखशांती व सदाचाराचे समीकरण म्हणजे समृद्धी, म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांची पूर्ती या दोन्ही महत्त्वाच्या घटकांना सकारात्मक दिशा देण्याचे काम सक्षम नेतृत्व करते. असे नेतृत्व हे उत्तरदायित्व निभावणारे असेल तर या नेतृत्वाच्या आधारावर शासन व्यवस्था आणि समाज व्यवस्था तयार होते. या कसोटीवर अहिल्याबाईचे कार्यकाळ हे इतिहासाचे सोनेरी पान आहे. जाता जाता एवढेच म्हणेन, मधुर होती जिची वाणी, मधुर होती जिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी, गाजविला जिने दिशा दाही, गाजविला जिने दिशा दाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही, खरंच सीमा नाही, खरंच सीमा नाही. धन्यवाद.
तर मुलांनो, आज आहे सावित्रीबाईचा जन्मदिवस, 3 जानेवारी. आपल्या सर्वांना माहिती आहे, बरोबर आहे? पण तुम्हाला जे माहिती नाही ते मी सांगते की सावित्रीबाईचं लग्न 9व्या वर्षी झालं आणि त्या बाजारात गेल्या नवऱ्यासोबत आणि त्यांनी बाजारात गेल्यानंतर त्यांना एक ग्रंथ भेट दिला आणि त्या ग्रंथ त्यांना इतका आवडला, पण त्यांना खंत लागली की मला याच्यात काय आहे हे माहितीच नाही, वाचताच येत नाही. आणि मग त्यांना जिज्ञासा निर्माण झाली आणि मग तेव्हापासून त्यांनी स्वतः वाचलं आणि आपल्या मुलींसाठी शाळा काढली. आल्या केंद्र मॅडमनी एक विषय खूप सुंदर हे केला. यासाठी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला फक्त एक कविता ऐकवणार आहे आणि जास्त वेळ दूर करणार नाहीये, पण काळजीपूर्वक ऐका, कारण शिक्षकांनी सांगितलं तर थोडंसं बरं वाटतंय, पण एक पालक म्हणून आई वडिलांनी सांगितलं की आई उगाच बोर करू नको, तो भाषण करून घे, वाटतंय की नाही? म्हणतात की नाही लेकरं? आई उगी तत्वज्ञान सांगू नको. नाही, केशवरावचे विद्यार्थी म्हणत नाही, इथले छान आहेत मला माहिती आहे. हा, इथले विद्यार्थी हुशार आहेत, पण मुलांना असं म्हणत नका, कारण प्रत्येक गोष्ट एवढे कार्यक्रम करतात, आपण जयंती करतो, आपण या शाळेतून निघून गेल्यानंतर पुढच्या वर्षी सुद्धा आपली ओळख कोणी ठेवत नाही. जेव्हा आपण मेरिटमध्ये येतो त्याच विद्यार्थ्यांची ओळख राहते. पण 300 वर्ष झालं अहिल्याबाईंची जयंती आपण साजरी करतोय. का बरं करतोय? काय कर्तृत्व असेल त्यांचं? मग आपण जन्माला आल्यानंतर असं काहीतरी करा तर कमीत कमी देश नाही, राष्ट्र नाही, जिल्हा नाही, ही शाळा तरी कायमस्वरूपी आयुष्यात नाही, असं काहीतरी या शाळेतून बाहेर पडताना करा मित्रांनो आणि मैत्रिणींनो. जिच्या हातात पाण्याची दोरी होती, पूर्वी फक्त पाण्याची दोरी होती सर मुलींच्या हाती.
जगात उद्धारी.
मुलींनो, काळजीपूर्वक ऐका की जिच्या हातात पाण्याची दोरी होती त्या हातात लेखणी आली सावित्रीबाईंमुळे. जिच्या हातात पाण्याची दोरी होती त्या हातात लेखणी आली आणि लेखणी धरणाऱ्या हाताला आता बंदूक धरणं अवघड नाही.
बरोबर आहे की नाही? मॅडमकडे बघितल्यानंतर लक्षात येते. जिच्या हातात पाळण्याची दोरी होती त्या हातात लेखणी आली. लेखणी धरणाऱ्या हाताला आता बंदूक धरणं अवघड नाही आणि ही हिरकणी सर करू शकणार नाही असा या जगात कुठलाच गड नाही. ही हिरकणी सर करू शकणार नाही असा या जगात कुठलाच गड नाही. तर माझ्या प्रिय हिरकण्यांनो, आपली दिशा माहिती की नाही तुम्हाला? गती आणि दिशा बरोबर आहे, किती महत्वाची असते की नाही? योग्य दिशा आणि योग्य गतीने जर गेले तर बरोबर इच्छित स्थळी जातो की नाही? बरोबर आहे. 6 महिन्यांची परीक्षा आहे, मग आपण परीक्षेच्या आधी 2 दिवसांनी अभ्यास केला, कितीही गतीने करा, चालेल का? तुम्हाला मुंबईला जायचं उद्या सकाळी 7 वाजता, तुम्ही 8 वाजता फार फास्ट जातो असं होतं का? का होणार नाही? विमानाने जाऊ शकतो की? पण प्रत्येकाला विमान शक्य आहे का? विमानातून जातं का? मग या सगळ्या गोष्टी आपण हे करत असताना आपण पण तेच लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला लगेच आपण आता तुम्ही घरी गेला की मला माहिती आहे मॅडम 50% मुलींना वाटणार की मी मॅडम सारखा युनिफॉर्म घालून असं वाटणार की नाही? किती भारी दिसत होता मॅडम, किती डेअरिंग, कसलं भारी वाटते की नाही? तर असं व्हायचं असेल तर मैत्रिणीवर दिशा योग्य असली पाहिजे आणि गती पण योग्य असली पाहिजे. आपली दिशा भटकू देऊ नका. आई वडिलांनी शिक्षकांनी सांगितलेलं पूर्ण लक्षात ठेवा, कारण बरंच काही शिकवत असतात बांधावरच्या बाबुळबोरी, बरंच काही शिकवत असतात बांधावरच्या बाबुळबोरी, म्हणून तर हिरकण्या होतात कुणब्याच्या या पोरी, म्हणून तर हिरकण्या होतात कुणब्याच्या या पोरी. आणि हिरकण्यांना ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची आपण आज जयंती साजरी करतोय, तर त्यांना त्यांच्यातली ज्योत पेटवण्यासाठी ज्या ज्योतिबांनी प्रयत्न केलेला आहे त्या ज्योतिबांना सुद्धा चला तर मित्रांनो, तर तुम्ही आपली बहीण शिकत असेल, तुमच्यापेक्षा तिला 2 मार्क जास्त पडले तर तुम्हाला वाईट वाटतं, तुम्ही नाही म्हणू नका, बरोबर आहे? मित्रांना जास्त पडलाय पण त्याच्यापेक्षा घ्यायचं तू कसा अभ्यास केला ते असं मैत्रीपूर्ण संबंध तुम्हाला ठेवायला आवडतं की नाही? का नुसतं डॉन म्हणून आवडतं? हा, तर मित्रांनो तुम्ही मैत्री करा तर शिक्षणासाठी करा आणि क्रांतीची ज्योत जसं ज्योतिबांनी सावित्रीच्या आयुष्यात केली, तसं मित्रांनो तुमच्या ज्या मैत्रिणी असतात, ज्या भगिनी असतात, तर त्या स्त्रीला एक सन्मानाने बघा, तुमच्या सुद्धा एक सात्विकतेची ज्योत ठेवली जाईल. नक्की तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि मंचाला मी खूप धन्यवाद देते की मला मुलांशी 2 शब्द बोलण्यासाठी विनंती केला. सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. जय.
जय शारदे वागीश्वरी, जय वागीश्वरी विधिकन्यके विद्याधरी, वागीश्वरी वागीश्वरी जय शारदे वागेश्वरी वागीश्वरी. ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा जळे तुझ्या हास्यातुनी, जळे तुझ्या हास्यातुनी, चारी युगांची पौर्णिमा तुझी कृपेचे चांदणे, तुझी कृपेचे चांदणे, नित वर्षू दे अमुच्या शिरी, नित वर्षू दे अमुच्या शिरी, वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी.
खूप छान. डोळे मिटलेले सगळ्या मुलांचे. जितका वेळ बसवाल तितका उशीर होईल कार्यक्रम संपायला आणि घरी जायला. बसली ताट मुलं? हात जोडलेले आहेत सगळ्यांचे आणि डोळे झाकलेले आहेत. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती.